बारामती तालुका पोलीस ठाणे. संध्याकाळचे सहा वाजलेले आणि पोलीस हवालदार सदाशिव बंडगर यांना एकशे बारा वरून कॉल आला. मी तांबेनगरच्या पाण्याच्या टाकीवरून आता जीव देणार आहे, माझे पैसे मिळालेले नाहीत असं एकाने सांगितलं आणि पोलिसांची धावपळ उडाली. बंडगर यांनी प्रसंगावधान राखून व प्रस घटनेचं गांभीर्य लक्षात घेत वरिष्ठांना माहिती दिली आणि पोलिसांचा फौजफाटा तांबेनगरमध्ये आला. राष्ट्रवादीचे युवा कार्यकर्ते शुभम मोरे यांच्यासह नागरिकही या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी या ठिकाणी या युवकाला खाली येण्याची विनंती आणि आव्हान करण्यास सुरुवात केली. मात्र जोपर्यंत माझे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत मी खाली येणार नाही असं सांगत हा युवक मात्र टाकीवर चढून राहिला. तो खरोखर टाकीवरून पडतो की काय अशी शंकाही काही जणांना आली, कारण तो दारू पिलेल्या अवस्थेत असावा असाही काही जणांचा संशय होता. त्याचवेळी त्याचं ज्याच्याशी पैशावरून भांडण सुरू होतं त्या हॉटेल मालकालाही त्या ठिकाणी बोलवण्यात आलं, परंतु संबंधिताच्या पत्नीनं त्यापूर्वीच पोलिसांना आमच्या आमचे कुठलेही पैसे राहिलेले नाहीत असं सांगितलं होतं. त्यामुळं या हॉटेल मालकाने त्याला तातडीने पैसे देतो, तू खाली ये असं सांगायला सुरुवात केली. पोलिसांनी त्याच्याशी बोलत त्याला थोडासा या बोलण्यामध्ये गुंतवत ठेवला आणि त्याचवेळी सदाशिव बंडगर यांच्यासह काही सहकारी आणि अग्निशामक दलाचे जवान वरती चढले आणि टाकीवरून त्याला ताब्यात घेतला. टाकीवरून त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला उतरवलं सुरक्षितरित्या आणि त्याला पोलिसांच्या गाडीत बसवलं आणि जवळपास दीड ते दोन तास चाललेलं हे थरारनाट्य दोन तासाच्या या प्रसंगावधानी कारवाईनंतर थांबलं. तोपर्यंत पोलिसांनी सुरक्षेसाठी जाळ्या वगैरे अंथरल्या होत्या. त्याचबरोबर काही नागरिकांची मदत लागलीच तर त्यांनाही तयार राहण्यास सूचना दिली होती आणि पोलिसांनी मोठा फौजफाटा घेऊन या ठिकाणी येऊन या युवकाची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर त्याला ताब्यात घेतलं.
पाठवतो पाठवतो, पण ती व्यवस्थित येत नाही पुढे बरं का.
मात्र या घडलेल्या प्रकाराबद्दल स्थानिक नागरिकांनी आणि रहिवाशांनी मात्र नाराजी व्यक्त केली, कारण या प्रसंगामुळे साऱ्यांनाच वेठीस धरलं गेलं होतं. विशेष म्हणजे हा युवक दारू पिलेल्या अवस्थेत असावा असाही प्राथमिक अंदाज असून या ठिकाणी बग्यांची मोठी गर्दी झाली होती.